चला मैत्रिणींनो, आज मी ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे, तिखटाच्या पुऱ्या करणार आहे. ह्यात तर ज्वारीचं पीठ दोन वाट्या, एक वाटी कणिक, थोडंसं डाळीचं पीठ, धनेपूड, जिरेपूड, हिरवी मिरची, लसूण मिक्सर मिक्स करून हे घातलं आहे, कोथिंबीर चिरून घातली आहे, मीठ घातलं आहे, परत कसुरी मेथी घातली आहे आणि थोडंसं तेल घातलं आहे आणि कोमट पाणी करून हे सगळं घट्ट मळून घेतलं आहे. आणि आता आता काय करायचं, तेल तापत ठेवलं आहे आणि आता ह्या पुऱ्या अशा छानपैकी टाकायच्या अशा. मी यूट्यूबला नवीन आहे, अजून मला व्हिडिओ नीट करता येत नाही आहे, तर आपलं प्रयत्न एक आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चांगलं झाले आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. काय छान अशा खरपूस तळून घ्यायच्या. इथं थोड्या करून घेतलेल्या आहेत, अशा वाटीनं, एखाद्या वाटीनं करून मस्तपैकी करून घेतल्या. तिखट पण घातलंय चवीला थोडंसं. अशा प्रकारे आवडल्या तर नक्की लाईकद्वारे कळवा.